मित्रांनो, मी ITCMAARSचा प्रतिनिधी रुपेश पाटील. आज आपण आलेलो आहे जळगाव जिल्ह्यातील पारोडा तालुक्यातील वाघरे या गावामध्ये आणि आपल्यासोबत शेतकरी आहेत गजेंद्र पाटील, आदर्श शेतकरी आहेत या गावातले. तर त्यांनी आपल्या शेतामध्ये एक 30 गुंठ्यामध्ये हे या ठिकाणी पाण्याचा स्रोत आणि दुय्यम व्यवसाय म्हणून आपल्या शेतामध्ये हे शेततळ बनवलेलं आहे. याच्यामधून त्यांना अतिशय चांगल्या पद्धतीने इन्कम स्रोत, जो आपण म्हणतो उत्पन्नाचा एक दुसरी बाजू त्यांची ही याच्यामधून झालेली आहे आणि आर्थिक उन्नती आणि पाण्याचाही त्यांना भरपूर या ठिकाणी शेततळामुळे लाभ होतोय. तर त्यांना आपण विचारू की त्यांना कशा पद्धतीने या शेतामध्ये शेततळ्याचा त्यांना उपयोग होत आहे. तर दादा, तुम्हाला या शेततळ्याचा कसा उपयोग होतो आणि तुमचा मत्स्यपालनातून आणि शेतीसाठी या पाण्याचा कसा उपयोग होतो ते थोडक्यात सांगा.
ते आम्ही शेतीसाठी वापरतो ते पाणी. आणि पावसाळ्यामध्ये विहीरमधून साठवून ठेवतो.
साठवून ठेवता. विहिरीतनं साठवून ठेव, विहिरीतनं पाणी शेततळ्यात टाकता.
शेततळीत टाकतो.
हां, आणि मग त्याचा उपयोग पुढे
कपाशीला, पिकाला पाणी देण्यासाठी होतो.
पाणी देण्यासाठी होतो. बरं, आणि याच्यामध्ये मत्स्यपालनातून तुम्हाला कसं काय याच्यामध्ये?
मच्छी पालन म्हणजे मच्छी पण टाकलेलं आहे त्याच्यामध्ये.
बरं, तुम्ही याच्यामध्ये अंडी सोडता की पिलं आणून सोडता, कशा पद्धतीने?
पिलं आणून सोडले होते.
पिलं आणून सोडले आणि मोठे झाल्यावर त्याचं तुम्ही मत्स्यचं त्या ठिकाणी ते पकडून बाजारात
हा, विकतो आम्ही.
बरं, तुम्ही हे स्वतः नेऊन विकता की कोणाला कॉन्ट्रॅक्ट, कसं काय काय विषय आहे त्याचा?
इथून 100 रुपये किलो आपण सरलगट मोजून द्यायचं त्यांना.
हां हां
ते मग विकास करतात ते.
तर अशा पद्धतीने तुम्हाला त्याचा. तर शेतकरी बांधवांनो, अशा पद्धतीने नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी ITCMAARS हे ॲप डाउनलोड करा आणि ITC मार्सच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.